तर पाकिस्तानच्या अडचणी आता आणखी वाढणार आहेत, कारण भारतानंतर आता अफगाणिस्तान देखील पाकिस्तानचं पाणी तोडण्याच्या तयारीत आहे. अफगाणिस्तानमधनं पाकिस्तानच्या Khyber Pakhtunkhwa ला जाणारं पाणी रोखण्यासाठी एक नवीन धरण कुनार नदीवर बांधण्याचा निर्णय घेण्यात आलाय. बघूया त्यावरचा एक खास रिपोर्ट. पाक विरोधात अफगाणिस्तानचा भारतवाला फॉर्म्युला. भारतानंतर आता अफगाणिस्तान तोडणार पाकचं पाणी. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये सध्या जोरदार संघर्ष सुरू आहे. शेकडो लोकांचे बळी आतापर्यंत या संघर्षात गेले आहेत आणि यानंतरच आता अफगाणिस्तान भारतासारखी चाल पाकिस्तान विरोधात वापरणार आहे. पाकिस्तानला जाणारं पाणी आता अफगाणिस्तान तोडणार आहे. पाकिस्तानला जाणारं पाणी अडवण्यासाठी त्यांच्या नद्यांवर धरण बांधण्याची योजना अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारनं आखली आहे. कुनार नदीवर शक्य तितक्या लवकर धरण बांधण्याचे आदेश तालिबानचे सर्वोच्च नेते मौलावी हिप्तुल्ला अखुंदजादा यांनी दिले आहेत. ऊर्जा मंत्रालयानं सांगितलं की तालिबानचे सर्वोच्च नेते मौलावी हिप्तुल्ला अखुंदजादा यांनी कुनार नदीवर शक्य तितक्या लवकर धरणं बांधण्याचं काम सुरू करण्याचे निर्देश दिले गेले आहेत. यासाठी देशांतर्गत कंपन्यांशी करार करा असंही त्यांनी म्हटलं. भारतानंतर आता पाकिस्तानात जाणारं पाणी रोखण्याची वेळ अफगाणिस्तानवर आलेली दिसते. युसुफजाई यांच्या म्हणण्यानुसार सर्वोच्च नेत्यांनी अफगाणी कंपन्यांशी करार करण्याचे निर्देश दिले आहेत. कुनार नदी 480 किलोमीटर लांबीची आहे. ईशान्य अफगाणिस्तानातील हिंदुकुश पर्वतरांगांमध्ये आणि पाकिस्तान सीमेजवळील ब्रोघिल खिंडीजवळ ही उगम पावते. ही नदी कुनार आणि नांगरहार प्रांतातनं दक्षिणेकडे वाहते. त्यानंतर ती पाकिस्तानमधील Khyber Pakhtunkhwa मध्ये प्रवेश करते. यापुढे जलालाबाद शहराजवळ काबूल नदीला जाऊन मिळते. कुनार नदीला पाकिस्तानमध्ये चित्राल नदी म्हणतात.
1.5 लाख एकरपेक्षा सुद्धा जास्त जमीन ही सिंचनाखाली आणणं या अनुषंगानं आणि सर्वात महत्वाचं अफगाणिस्तानच्या जनतेची फूड सेक्युरिटी इन्शुअर करणं यासाठी कुनार नदीवर धरण बांधण्याचा निर्णय अफगाणिस्तान त्या ठिकाणी घेत आहे. पण यामुळं पाकिस्तानचे बुरे हाल होणार आहेत, कारण हिंदूकुश पर्वतातून निघणारी ही कुनार नदी अफगाणिस्तानमधून अल्टिमेटली पाकिस्तानच्या जलालाबाद पर्यंत त्या ठिकाणी येते आणि या नदीच्या पाण्यावरच साधारणतः पाकिस्तानची 15 ते 16% सिंचन व्यवस्था ही निर्भरित त्या ठिकाणी आहे. एका बाजूला इंडस Water Treaty स्थगित केल्यामुळे पाकिस्तानचे बुरे हाल त्या ठिकाणी झालेले आहेत. पाकिस्तानच्या सिंध आणि पंजाब प्रॉव्हिन्समध्ये मागच्या काही काळामध्ये या पाण्याशी संबंधित तंटे वाढताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत आणि त्यात भरीस भर म्हणून आता अफगाणिस्ताननं कुनार नदीवर धरण बांधल्यामुळे पाकिस्तानचे बुरे हाल होणार आहेत. त्यांची 15 ते 16% पाण्याची उपलब्धता सिंचनासाठी ही कमी त्या ठिकाणी होणार आहे. त्याचा विपरीत परिणाम त्यांच्या अन्न सुरक्षेवर सुद्धा होणार आहे आणि याचा सगळा विपरीत परिणाम हा पाकिस्तानच्या लष्करावर आणि पाकिस्तानच्या सरकारवर दबाव निर्माण होण्यासाठी होणार आहे.
भारतानं देखील पहलगाम हल्ल्यानंतर अशाच प्रकारे पाकिस्तानवर वॉटर स्ट्राईक केला होता आणि याचीच पुनरावृत्ती अफगाणिस्ताननं केल्याचं दिसून येत आहे. भारतानं 3 नद्यांमधून पाकिस्तानात जाणारं पाणी थांबवलं. पाकिस्तानात पाणी सोडण्याबाबतच्या सिंधू जलकराराला भारतानं स्थगिती दिली होती. तब्बल 65 वर्ष जुना हा सिंधू जलकरार स्थगित केला होता. अफगाणिस्तान चीनच्या एका कंपनीकडनं कुनार नदीवर 3 मोठी धरणं बांधणार आहे, ज्यातनं 2000 मेगावॅट वीज निर्मिती होऊ शकते. जानेवारीत देखील तालिबान सरकारनं यावर एक धरण बांधणार असल्याची घोषणा केली होती. यानंतर पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये तणाव वाढत गेला. तालिबाननं खरंच धरण बांधण्यास सुरुवात केली तर याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. पाकिस्तानला टेन्शन फक्त कुनार नदीवरील धरणाचं नाहीये, याआधी काबूल नदीवर बनवल्या जाणाऱ्या 12 धरणांचं देखील आहे, ज्यात सर्वात प्रमुख शहतूत धरण आहे. शहतूत धरण हे काबूल शहराला पाणी पोहोचवण्यासाठी फायद्याचं आहे आणि यासाठी भारताकडनं देखील अफगाणिस्तानला मदत केली जाते आणि यामुळेच पाकिस्तानमध्ये खळबळ माजली आहे. अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री नुकतेच भारत दौऱ्यावर आले होते. त्यानंतर पाकिस्तानमध्ये TTP दहशतवादी संघटनेकडनं होणाऱ्या हल्ल्यांमागे भारताचा हात असल्याचा आरोप केला आणि यानंतर आता अफगाणिस्ताननं घेतलेल्या भूमिकेमुळे पाकिस्तानमध्ये खळबळ माजली आहे. Bureau report, NDTV Marathi.